मित्रांनो, आज fathersday आणि वडील या विषयावर थोडंसं बोलतो. बाप वर वर कणखर, बाप वर वर कणखर, कठीण नारळावानी, मन त्याचं मृदू मुलायम, जणू नारळाचं गोड पाणी. बाप पाठीशी ठाम उभा, बाप पाठीशी ठाम उभा, गेलं विरोधात जग तरी तुमच्या कर्तृत्वाला शोभा. बाप जणू उंबरा घराचा, बाप जणू उंबरा घराचा, तोच असतो समुद्र संस्काराचा. काय सांगू बापाची मी कहाणी, काय सांगू बापाची मी कहाणी, आपल्या स्वप्नासाठी बाप हिंडतो अनवाणी, बाप हिंडतो अनवाणी. शब्द कमी आहे त्याच्या गुणासाठी, शब्द कमी आहे त्याच्या गुणासाठी, घ्या समजून थोडं, घ्या समजून थोडं, बाप जगतो कोणासाठी, बाप जगतो कोणासाठी, बाप जगतो कोणासाठी. आज fathersday. सहसा मी या विषयावर कधी बोललो नाही मित्रांनो. मीच नाही तर या आधी कुणी जास्त बाप या विषयावर कधी बोलत नाही, कारण आपल्या आवडीचा, जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा विषय असतो तो आई. आईवर प्रत्येक जण बोलत असतो. आईचा त्यागही तितकाच महान आहे. आईच्या वेदना, प्रेम, जिव्हाळा यामुळे आईचा विषय सर्वांच्या आपुलकीचा आहे. सर्वांच्या ओठावर आईचं नाव आहे. पण बापाचं कर्तृत्व आणि घरासाठी केलेला त्याग हेही काही कमी नाही. कारण डोळ्याला बापाचं प्रेम, जिव्हाळा कधी दिसत नाही, त्यामुळे बाप मनाला कधी भावत नाही. पण बाप असतो तुमचं कर्तृत्व, बाप असतो तुमचे संस्कार, बाप असतो तुमची मर्यादा आणि बाप असतो तुमचं स्वप्न. मित्रांनो, बाप तुमच्याशी जास्त कधी खुलेपणानं बोलत नाही, पण बापाला तुमच्या भविष्याची काळजी असते. अनेक कवी कथाकार आपल्या कथेतून, कवितेतून सांगत असतात, अरे वेड्या बाप तुला कधी समजला नाही, अरे वेड्या बाप तुला कधी समजला नाही, तुझ्या अंगातलं बनियान आणि तुझ्या पायातलं शूज यामुळं बापाचं फाटलेलं बनियान आणि तुटलेली चप्पल तुला कधी दिसली नाही. तर ते खरं आहे मित्रांनो. मित्रांनो, बापाने घरासाठी जे केलं ते आपल्याला कधी दिसत नाही आणि दिसलं तर ते एका बापाचं कर्तव्य आहे हे समजून आदराने आपण त्याकडे कधी पाहत नाही. अरे तो तुमच्या कौतुकाचा कधी भुकेला नाही, अरे तो तुमच्या कौतुकाचा कधी भुकेला नाही. त्या पाठीमागे त्याचा जिव्हाळा आहे, त्याचे प्रेम आहे, तो डोळ्यांना सहजासहजी दिसत नाही. त्याचं प्रेम डोळ्यांना आपल्या कधी सहजासहजी दिसत नाही. अरे आपल्या बाप आपल्या कर्तृत्वाची झालर आहे. म्हणून अभिमानाने बापाला आदर सन्मान द्या आणि बापाच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आपल्या तरुणपणात आपल्याकडून बापाच्या आशा अपेक्षा जरी पूर्ण नाही झाल्या तरी मात्र त्यांची मान शर्मेने खाली जाणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, आज तुम्ही मुलगा म्हणून कर्तव्य पार पाडा. मित्रांनो, आज तुम्ही मुलगा म्हणून कर्तव्य पार पाडा, कारण यापुढे तुम्ही बाप होणार आहे आणि याच अपेक्षा तुमच्या मुलाकडून तुमच्या असणार आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, बाप या विषयावर किती बोलावं तेवढं कमी आहे, कारण बाप डोळ्यात न मावणारा आभाळ आहे, बाप डोळ्यात न मावणारा आभाळ आहे, बाप डोळ्यात न मावणारा अथांग महासागर आहे.